गोष्ट चौदावी, श्रीखंडाच्या वड्या. श्यामच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत होत्या. तिचा पाक कधी बिघडत नव्हता. त्या वड्या करून देण्यासाठी बऱ्याच वेळेला शेजारी पाजारी श्यामच्या आईला बोलवायचे व ती सुद्धा आनंदाने जायची, कारण दुसऱ्याच्या उपयोगी पडणे यात तिला खूप आनंद वाटायचा. पार्वतीबाई आणि श्यामची आई यांची मैत्री होती. पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती. ती परवा सासरी जाणार म्हणून पार्वतीबाईंनी श्यामच्या आईला तिच्या सासरी देण्यासाठी म्हणून उद्या श्रीखंडाच्या वड्या करायला बोलवले होते. दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली, पण श्यामच्या आईला बरे वाटत नव्हते. कसे तरी काम आटपून ती अंथरुणावर पडली. तिला ताप आला होता, डोके दुखत होते. श्यामने तिचे डोके चेपून दिले व तो बाहेर खेळायला गेला. थोड्या वेळाने वेणू आईला वड्या करण्यासाठी बोलवायला आली. श्यामची आई उठली. वेणूला म्हणाली, जरा पडले ते झोपच लागली, आता येणारच होते. बरे नव्हते तरी श्यामची आई वेणूकडे जाऊन श्रीखंडाच्या वड्या करू लागली. श्याम खेळून घरी आला तर आई कुठे दिसेना म्हणून तो वेणूकडे गेला. तो देखील वेणूच्या कामात मदत करू लागला. श्यामची आई केळीच्या पानावर पटापट वड्या थापत होती. थोड्या वेळाने तिने कालथ्याने वड्या काढल्या. वड्या खूपच सुंदर झाल्या होत्या. पार्वतीबाईंनी त्या डब्यात भरल्या. वेणूने एक वडी देवाला दिली व एक वडी श्यामला दिली. पार्वतीबाईंनी चार वड्या श्यामच्या आईच्या हातावर ठेवल्या व आई कुंकू लावून घरी निघून गेली. श्याम वेणूकडेच बसला होता. तिने त्याच्या सदऱ्याचे तुटलेले बटन शिवून दिले. नंतर त्या दोघांनी गुलबक्षीची फुले तोडली व श्यामच्या घरी त्याच्या आईला द्यायला आली. पण आई झोपली होती. वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तर तिला चटका बसला. श्यामने वेणूला सांगितले की आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते, ती दुपारी झोपली होती. वेणूला हे ऐकून फार वाईट वाटले. तिला गहिवरून आले. ती श्यामच्या आईला म्हणाली, तुम्ही ताप असताना वड्या करायला आला म्हणून अजून ताप वाढला. नसत्या वड्या झाला तर काय बिघडले असते? आईने कशा तरी केल्या असत्या. प्राणापेक्षा वड्या जास्त नाहीत. आईने वेणूला समजावले की एवढ्याशा तापाने काही होत नाही. आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही. थोडा आराम केल्यावर मला बरे वाटेल. जशी माझी चंद्री तशीच तू आहेस. वड्या चांगल्या झाल्या नसत्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी तुला आणि तुझ्या माहेरच्यांना नावे ठेवली असती. मग तुला किती वाईट वाटले असते. म्हणून मी आले. वेणूने त्या दिवशी श्यामच्या घरी भात बनवला आणि श्यामकडे शिजवलेल्या चवळ्या पाठवल्या. श्यामने जाऊन आईला मिठी मारली व त्याचे डोळे भरून आले. आईने काय झाले असे विचारल्यावर तो म्हणाला, वेणू म्हणत होती की श्याम, तुझी आई फार थोर आहे, तू तिचे ऐकत जा. तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली. असे म्हणून वेणूने माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला एकदम रडू आले, जे अजूनही मला आवरत नाहीये. आईने त्याला जवळ घेतले. दुसऱ्या दिवशी वेणू सासरी गेली. सर्वांना वाईट वाटले. श्याम सांगतो, वेणूची आई व त्याची आई दोघीही देवाघरी निघून गेल्या.
वेणू सुद्धा जगली नाही. पण ते प्रेम मात्र अजून आहे. ते प्रेम अमर आहे. माणसे मरतात, पण त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात.